आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
सुरुवातीलाच तुमचं अभिनंदन करायला हवं होतं. नुकताच तुम्हाला माळगण पुरस्कार भेटला, त्याकरता खूप खूप शुभेच्छा मॅडम.
खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर आज आपण भेटणार आहोत. पुस्तकं दिसतात आहे, लक्षात आलेलंच असेल, खूप मोठ्या प्राध्यापिका ज्यांची नुसतं लेखन नुसतं पुस्तकापुरतं किंवा छापण्यापुरतं मर्यादित नाहीये. ही जी सगळी पुस्तकं आहेत ही अमरावती युनिव्हर्सिटीला अभ्यासक्रमाला आहे. काही बी एला आहेत, काही एम एला आहेत, फर्स्ट इयर, सेकंड इयर. बऱ्याच विद्यार्थ्यांना खडके मॅडम माहीत असेल. त्यांचा अभ्यासक्रम, त्यांचं सामाजिक जाणीव, त्यातून उभ्या राहणाऱ्या खडके मॅडम यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. त्यांची हा सगळा वाटचाल आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
जो अभ्यास सुरू झाला, सामाजिक क्षेत्रात आला, सोशलच का घेतलं? सगळ्यांना आवड अगदी सोप्या सोप्या विषयांची असते, पण सामाजिक विषय म्हटल्यावर थोडासा नंतर समाजभान राखून तुम्ही जे सामाजिक कार्यात सतत आहात, हे सगळं मला समाजासमोर आणायचं आहे, विद्यार्थ्यांसमोर आणायचं आहे. सुरुवात कुठून कराल?
शिक्षणापासून करू आपण सुरुवात.
चालेल.
मी अगदी खेडेगावातच राहणारी होती पहिले, म्हणजे जवळजवळ इथे बावीस किलोमीटरवर एक गाव आहे कारेगाव यावली म्हणून, तिथली मी रहिवाशी आहे समजा, म्हणजे माहेर आहे माझं ते. तिथनं त्या गावातून मी शिक्षणासाठी तिसऱ्या वर्गापासून बाहेर पडले मॅडम, नागपूरसारख्या सिटीमध्ये.
अरे
त्याच्यामुळे यवतमाळ जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि नागपूरच्या तुलनेत यवतमाळ, त्यामुळे माझी जी घडण आहे शिक्षणाची ती अतिशय उत्तम रीतीने झाली. कारण शिक्षणासाठी तुम्ही खेड्यातून ज्या सोयीसुविधा नसतात त्याच्यामुळे बाहेर पडतो आपण, आणि कुठल्या सिटीमध्ये तुम्ही शिकता याच्यावर सुद्धा तुमचं सगळं शैक्षणिक क्षेत्र, तुमची प्रगती, तुमचा पूर्ण व्यासंग अवलंबून असतो. त्यामुळे माझं शिक्षण पूर्ण नागपूर मध्येच झालेलं आहे, तिसऱ्या वर्गापासून तर एम ए पर्यंतचं.
अच्छा.
असा माझा शैक्षणिक प्रवास आहे. त्यातून मग मी पी एच डीची सुद्धा प्रेरणा घेतली आणि माझं संशोधनाचं कामही मी नागपूर युनिव्हर्सिटीमध्येच केलेलं आहे.
पीएचडीचा विषय कुठला होता?
माझा कोलाम जमातीवर आहे तो पूर्ण विषय, सामाजिक सांस्कृतिक त्यांची जी मूल्य आहे तर ते जी मूल्य आहे ते त्यांच्या आर्थिक विकासामध्ये कसे अडथळे आणतात हा याच्यावर मी सखोल अभ्यास केलेला आहे.
हा, अच्छा.
आणि क्षेत्र पण माझं सोळा तालुक्यांचं होतं.
अरे बापरे,
हो, यवतमाळ. मी काही मर्यादित केलेलं नाही आहे, कारण हा जो पी एच डीचा विषय जेव्हा घेतला मी तेव्हा मला बऱ्याच याही युनिव्हर्सिटीमध्ये अमरावती की बा हा विषय महिलांसाठी थोडा किचकट आहे आणि चॅलेंजिंग आहे. कारण कोलाम जमात आपण आता इथे यवतमाळमध्ये राहता तर तुम्हाला माहिती आहे की त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि त्यांचे जी राहण्याचे ठिकाण आहे ज्याला पोड म्हणतात तिथपर्यंत पोहोचायला सुविधा नाही आहे दळणवळणाच्या.
हो,
आणि माझं तेव्हा दोन हजार पासूनचं माझं काम होतं, तर ते मला आणखी छान वाटलं करायचं तर काहीतरी वेगळं करायचं आणि असं करायचं की ज्या व्यक् ज्या समाजासाठी आपण संशोधन करत आहे ते प्रवाहामध्ये आले पाहिजे.
वेगळं
हा माझा मुख्य उद्देश होता त्या पी एच डीचा.
कोलाम समाजाला बोलतं करणं ते सुद्धा एक मोठी,
खूप मोठं आव्हान आहे ते, खूप मोठं आव्हान आहे.
तेच म्हणते,
तुम्ही जेव्हा तिथे जाता तेव्हा ही जमात कशी थोडी लाजरी बुजरी आहे, एकदम नवीन माणसाशी संवाद साधताना खूप विचार करतात. तर मला हे लहानपणापासून नाही म्हटलं तरी या यवतमाळ जिल्ह्यातली मी असल्यामुळे आणि आईवडिलांकडे थोडे जे कोलाम जमात होती ते काही गडी माणसं होते ते, आणि त्याच्यानंतर माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा माझे मिस्टर सिव्हिल इंजिनियर आहे, ते कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये होते, तर यांच्याकडे जवळजवळ नव्वद टक्के लेबर हे कोलाम जमात होते. त्याच्यामुळे मला ते ती भाषा तो खूप फायदा झाला त्या ह्याच्यासाठी, ती त्यांच्यापर्यंत पोहोचायला.
पोचवण्यासाठी. समाजशास्त्र विषयात तुम्ही एम ए आहात, त्यातच तुम्ही पीएचडी सुद्धा केली आहे त्याच अनुषंगाने.
हो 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 हो
समाजशास्त्र म्हटलं की आपल्याला सगळ्या समाजाच्या स्तरावर काम करावं लागतं, महिलांवर जास्त काम करावं लागतं.
हो.
मग त्या दृष्टीने काम करताना कशा तुम्हाला अनुभव आला?
माझा विषय जो आहे मॅडम समाजशास्त्र, या विषयामध्येच एक समाजाची सगळी मूलभूत संकल्पना दडलेली आहे. आणि मी हा विषय घेतला तर मी फक्त शिकवण्यापुरता मर्यादित नाही ठेवला, तर मी ती रोजच्या जीवनात जगत गेली तो विषय प्रत्यक्ष रूपात, म्हणजे जसं म्हणतात ना प्रॅक्टिकली, नुसतं पुस्तकी ह्याच्यावर न राहता तो समाजशास्त्र विषय मी शिकवण्यापुरता मर्यादित न ठेवता मी तो बाहेर समाजापर्यंत पोहोचवला आणि तो प्रत्येक रोज जगत जगत होती मी.
हा,
कारण आमच्या विषयामध्ये वृद्धांची समस्या, बालकांची समस्या, महिलांची समस्या, सोशल प्रॉब्लेम्स इन इंडिया हा सब्जेक्टच एक वेगळा आहे या विषयामध्ये. त्यामुळे मी जेव्हा घराच्या बाहेर पडते तेव्हा यातली कुठली तरी समस्या आपल्याला दिसते, तर मी ती जवळून बघत होती आणि मला असं वाटत होतं की आपण एक समाजशास्त्राचे अभ्यासक आहोत, तर या समस्येवर आपण काहीतरी करायला पाहिजे. आपण मग ते विचारणा करणे त्या महिलेला, त्या वृद्धाला विचारणे, त्या बालक असं भरकटलेलं बालक असेल त्याच्यासाठी आपण काय करू शकतो. मग मी थोडा आणखी वेगळ्या पद्धतीने अभ्यास केला तर मला चांगल्या पद्धतीने मग त्याच्यामध्ये हे एक दिशा मिळाली की आपण या लोकांसाठी काहीतरी सामाजिक जाणीव जागृती व्हावी असं काहीतरी समाजासाठी करू शकतो आपण. त्या अनुषंगाने मग या विषयाचा मी अभ्यासही केला आणि महाविद्यालयाच्या बंद खोलीत न ठेवता तो विषय मी बाहेर तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवला आणि तो विषय कसा समाजासाठी उपयुक्त आहे हे मी माझ्या पी एच डीतून, माझ्या शिकवण्यातून, माझ्या वेगवेगळ्या लेखनातून मी लोकांपर्यंत पोहोचवलं की या विषयाच्या माध्यमातून तुम्ही बरीच जनजागृती करू शकता.
आज सोशल परिस्थिती म्हणजे विषयानुसार तुमच्या विषयाच्या अनुषंगाने आजचा विद्यार्थी कसा वाटतो, सोशलचा विद्यार्थी कसा वाटतो?
आणि हो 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 आजचा विद्यार्थी कुठेतरी असा भरकटल्यासारखा वाटतो मला. विद्यार्थीच उत्तमच असतात मॅडम, त्याला दिशा जर व्यवस्थित दाखवली आणि त्याला जबाबदार विद्यार्थी नाही आहे. आजची जी समाजाची परिस्थिती आहे, वेगवेगळे त्यांच्या पुढे आव्हानं आहे, पण त्यांना जर व्यवस्थित मार्गदर्शन केलं आपण किंवा व्यवस्थित मार्गदर्शक मिळाला तर ते भरकटलेले जे युवक आहे त्यांना आपण योग्य मार्गाकडे जाण्याची एक दिशा दाखवू शकतो, हे मात्र निश्चित.
समाजासोबत काम करताना, विद्यार्थ्यांना या प्रवाहात आणताना बऱ्याच कधी कधी अडचणी येत असेल किंवा काही प्रसंग असे घडत असतील की त्या प्रसंगाला सामोरे जाताना कुठेतरी कुठेतरी हतबलता आढळते किंवा कधी कधी अभिमान सुद्धा वाटतो की नाही मी हे हाताळू शकते, किंवा एखादा प्रसंग आपल्याला असा होतो की आपण हाताळू नाही शकलो, असे काही प्रसंग?
हम्म. हो हो हां हो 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 हम्म हम्म हम्म. आहेत ना. जसं आता आपण स्मशानभूमीचं एक उदाहरण सांगते मी की तो विषय खेडे विभागामध्ये अशी मानसिकता आहे की मुलींनी स्मशानभूमीपर्यंत जाऊ नये. मग त्या मुलींना स्मशानभूमीपर्यंत न जाण्याची कारणं काय आहे? तर मी एक मग मनात मी स बिलकुल एक पक्का निर्धार केला की आपण स्वच्छता अभियान घेऊ किंवा एक व्हिजिट घेऊ, की जेव्हा व्हिजिट घेऊ की जेव्हा तिथे ते प्रेत आणले जातील तेव्हा त्या पिरियडमध्ये. मग त्याच्यासाठी मला मुलींची मानसिकता बदलायला खूप त्रास झाला. मला विरोधही झाला काही लोकां पालकांकडून की भलत्याच ठिकाणी नेता तुम्ही, काही आमच्या मुलीचं कमी जास्त झालं तर मग कोण जबाबदार राहील.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर मी एक माझ्या जीवनामध्ये हा विषय घेताना एक मला चॅलेंज स्वीकारायला खूप आवड आवडत होतं. म्हणजे महाविद्यालयीन जीवनापासून एक तो नेतृत्व गुण म्हणा किंवा मग माझ्यामध्ये असलेली एक आव्हान स्वीकारण्याची ताकद म्हणा, तर मला अशी भीती नाही वाटत एकदम की आता जर असा प्रसंग आला माझ्यावर तर मी घाबरून न जाता त्याला तटस्थतेने सामोरे जाण्याची मला माझ्यामध्ये एक मानसिकता तयार झालेली आहे. मग त्यांना मी समजून सांगितलं की उद्या जर मी हा प्रोजेक्ट दिला विद्यार्थ्यांना तर मग तुम्हाला तर त्या मुलीला पाठवावंच लागेल. तर ते ते त्यांची मानसिकता तयार केली. काही एक दोन होते की त्यांनी शेवटपर्यंत विरोधही केला, पण जेव्हा तिथे गेलो आम्ही तर मुलींच्या डोक्यात कसं असतं की स्मशानभूमीमध्ये फक्त प्रेत असते, पण सध्याचे जे स्मशानभूमी आहे तिथे असं प्रशस्त बगीचे, असं एंट्रन्स खूप सुंदर आहे.
हो.
तर त्या खूप आनंदित झाल्या की मॅडम असं काही असतं आम्हाला काही माहीतच नाही आहे. मग म्हटलं थांबा जरा, सगळी माहिती वगैरे झाली. मग जिथे ते प्रेत दहन करतात तिथे दहन झालेले दोन प्रेत होते आणि नुकतंच दहन करायला सुरुवात झालेली.
हां.
पण त्याच्यावरती मग मी प्रश्नावली काढली तो प्रोजेक्ट की तुम्हाला कसं वाटलं.
हं.
तर मुलींनी घरी जाऊन सांगितलं की बरं झालं आम्ही गेलो नाही तर आम्हाला तर काही समजलं नसतं की मोक्षधाममध्ये काय काय असतं, कसं करतात वगैरे असं. तर ती जी मनात भीती होते त्याच्यामुळे एक भूत असते बा, काहीतरी हे असतं, ते प्रेत दिसलं, आडवं झालं, इथे आलं तिथे आलं, कसं होतं काय होतं कसं जाळतं.
हां.
तर त्या मुली रिलॅक्स झाल्या आणि म्हणजे त्यांच्या मनामध्ये एक जी भीती होती की स्मशानभूमीबद्दल जी एक अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा निश्चितपणे मी काढण्याचा प्रयत्न केला.
अंधश्रद्धा.
तर असे अनेक प्रसंग आहे वेगवेगळ्या, कुठे अशा ठिकाणी जाणे की जिथे भोंदूबाबा आहे एखादा, तर पाहूत आपण जाऊन वगैरे.
हां.
अशा याला विद्यार्थ्याची मानसिकता तयार करणे एक चॅलेंज असतं.
सामाजिक विषयानुसार तुम्हाला अशा भेटी बऱ्याच द्याव्या लागत असेल.
हो, मला कसं वाटतं की तो जसं आता समस्या आहे, हुंड्याची समस्या आहे, बालकांची समस्या आहे, किंवा मग एक आपण त्याला विधी संघर्षग्रस्त बालक म्हणतो, म्हणजे सोप्या भाषेमध्ये त्याला बालगुन्हेगार, तो अठरा वर्षाच्या आतला.
हां, बा हां.
तर असे विद्यार्थी कुठे राहतात, अशा विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलो तर आपल्याला कसे ठेवतात काय आणि ते कसे गुन्हे करतात. तर माझ्या कॉलेजमध्ये येणारा जो वर्ग होता मुलींचा तो ग्रामीण भागातला होता आणि त्या अतिशय ग्रामीण भागातल्या असल्यामुळे त्यांना या विषयाची अशी प्रत्यक्ष रूपात जाणं, ते पुस्तकी वाचन होतं सगळं, तर मी सुधारगृहामध्ये नेणं, जेलमध्ये नेणं, कारागृहामध्ये नेणे, मतिमंद मुलांचा आपण फक्त वाचतो, पण जिथे जे मतिमंद मुलांची शुश्रूषा करतात, सेवा करतात, त्यांच्यासमोर किती मोठं ते त्या मुलांचं आव्हान आहे त्यांना समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी. तर हे आपण घर बसल्या नाही पाहू शकत ना, म्हणून एवढ्या मोठ्या साठ साठ मुलांचं कसं ते लोक करतात हे सुद्धा मी म्हणजे बंद खोलीच्या शिवाय त्यांना फील्डमध्ये नेलं, त्या क्षेत्रामध्ये नेलं विशिष्ट, आणि त्याची माहिती मी प्रत्यक्ष रूपात करून दिली की हे खरं आहे, हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे जास्त वाचायची गरजच नाही आहे, कारण तुम्ही प्रत्यक्ष रूपात लिहू शकता. तुम्ही कुठल्याही प्रोजेक्टचं प्रस्तावना म्हणा, स्पष्टीकरण म्हणा, प्रश्नाचं उत्तर म्हणा. तर असं मला ते उलट मला विरोध व्हायचा की तुम्ही फील्ड प्रोजेक्ट खूप घेता वगैरे, पण फील्ड प्रोजेक्ट घेतल्याशिवाय मॅडम हा विषय मुलींना समज समजत नाही, विद्यार्थ्यांना. का
समाज जागृती करायची आपण वेगवेगळ्या माध्यमातून करतो, कधी लिखाणातून करतो, कधी भाषणातून करतो, वक्ते म्हणून तुम्ही बऱ्याच ठिकाणी जाता.
हम्म हम्म. हो हो हो.
आणि मी बघितले की काही आणखी वेगळे मार्ग सुद्धा अवलंबले तुम्ही, जसे छोट्या छोट्या नाटिका आहे, पथनाट्य आहे, हाताळले कसे?
हम्म हम्म. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की पुस्तक खूप वाचनीय आहे, तर त्याच्यामध्ये ज्या काही समस्या मांडलेल्या आहे मी, त्या समस्या आपल्याला बाहेर पडल्यानंतर समाजामध्ये भेडसावताना दिसतात. तर त्या प्रत्येक समस्येवर एक पथनाट्य, एखादी छोटीशी लघुनाटिका तयार करायची आणि रॅली असेल, समाज जनजागृती किंवा राष्ट्रीय सेवा योजनेची मी कार्यक्रम अधिकारी होती बरेच वर्ष, तर त्याचे कॅम्प असतात ग्रामीण भागामध्ये, तर ते निवासी शिबिर जेव्हा होतात तर त्या ग्रामीण भागातल्या लोकांना विशिष्ट सकाळी रॅली काढायची आणि त्या रॅलीच्या माध्यमातून विशिष्ट चौकामध्ये जसं मग दारूबंदी आहे, हुंड्याची समस्या आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या आहे आणि हुंड्याचे काय दुष्परिणाम आहे, कसा त्या मुलीचा जीव जातो, प्रत्यक्ष रूपात पथनाट्याच्या रूपात मी तिथे चौका चौकामध्ये करून लोकांमध्ये ते समस्या पोहोचवली. आणि याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर याला कसं असते की लिखाणापेक्षाही तुम्ही एखाद्या स नाट्यातून, अभिनयातून, कॉस्ट्युम घालून वेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवलं तर त्याचा प्रभाव खूप परिणामकारक होतो. तर म्हणून हे पथनाट्य हे शस्त्र मी खूप ठिकाणी वापरलेलं आहे की जेणेकरून ग्रामीण भागामध्ये ह्या समस्या किती गंभीर आहे याची जाणीव झाली पाहिजे.
नक्कीच.
म्हणून लिखाणातून तर मी आणण्याचा प्रयत्न केला, पण पथनाट्य आणि लघुनाट्य याच्या विद्यार्थिनींच्या माध्यमातून समोर केल्या. अक्षरशः म्हणजे ते पथनाट्य पाहताना ती मुलगी मरते आहे हुंड्याच्या याच्यामुळे वगैरे असं दाखवलं, तर जे ग्रामीण भागातल्या बाया आहे ते माणसं अक्षरशः म्हणजे त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले एक दोन ह्याच्या वेळ. तर हा प्रभाव पथनाट्यातून नक्कीच लोकांपर्यंत पोचतो आणि तुम्ही त्या समस्येचं गांभीर्य काय आहे लोकांपर्यंत पोचू शकता.